शिक्षक भरतीची जाहिरात शिक्षण विभागाने आता प्रसिद्ध केलेली आहे यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी एकवीस हजार जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आता शिक्षकांची भरती होणार आहे शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जाहिरात देण्यात आलेली आहे आणि आता त्यामुळे शिक्षक भरतीसाठी प्रतिक्षेत असणाऱ्या उमेदवारांना ही मोठी संधी आहे राज्यातील शिक्षकांची भरती लवकरच होणार आहे शिक्षण विभागाने तशी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे शालेय शिक्षण विभागातर्फे शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या आणि खासगी शिक्षण संस्थांच्या जाहिरात जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांची प्रतीक्षा आता मात्र संपली असं म्हणावं लागेल एकवीस हजार जागा यावेळेस शिक्षकांच्या आहेत आणि त्यामुळे एकवीस हजार जागांसाठी आता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली जा आहे लवकरच पसंतीक्रम नोंदवण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांना शिक्षक भरतीच्या जाहिरातीनं मोठा दिलासा मिळाला आहे सागर अवार्ड आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेले आहेत सागर आपण बघतोय इतक्या मोठ्या प्रमाणात ही मेगा भरती आहे काय अधिक सांगाल नक्कीच शिक्षण विभागामध्ये शिक्षकांची माध्यमिक त्याचबरोबर उच्च माध्यमिक प्रायमरीमध्ये कमतरता होती आणि ती भरती पूर्ण करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिलेली होती ती प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे एकवीस हजार शिक्षकांची भरती क्रमांक आहे तोही आता तुम्हाला दिसणार आहे आणि लवकरच एकवीस हजार शिक्षण